अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, तुमचं राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, मग तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 6 जून गुरुवार, वैशाख अमावस्या आणि याच दिवशी आलेली आहे शनी जयंती. म्हणजे वैशाख अमावस्येला शनी महाराजांचा जन्म झालेला आहे आणि या शनी जयंती दिवशी तुम्ही काही महत्त्वाची जर सेवा केली तर तुम्हाला त्याचं फळ निश्चित मिळेल. शनीची साडेसाती दूर होईल, शनीचा त्रास कमी होईल <clears throat> आणि शनीचा आशीर्वाद मिळेल. तर बघा, शनीचा ज्यांना त्रास आहे, शनीची ज्यांना साडेसाती आहे, त्यांनी आवर्जून उद्या हा एक उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला शनी न्यायदेवता आहेत आणि ह्या न्यायदेवतेचा तुम्हाला आशीर्वाद मिळेल आणि तुम्हाला जो काही त्रास आहे शनीचा, शनीची साडेसाती आहे, ते सगळं निघून जाईल. तर बघा, आपण उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, आपल्या घरातली नित्यनियमाची कामं उरकायची, पूजा अर्चा करायची. उद्या अमावस्या आहे. अमावस्या दिवशी मी तुम्हाला बऱ्याचदा सांगते प्रत्येक वेळेला की घरातली साफसफाई करायची आहे, काना कोपरा जे काय आहे तिथले सगळं स्वच्छ करायचं आहे, घरातली जळमटं काढायची आहेत, जाळ्या काढायच्या आहेत, देवघर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, होंबऱ्याला हळदीचं लेंपण करायचं आहे. हे सगळं मी प्रत्येक अमावस्याला तुम्हाला सांगत असते. तसंच उद्या करायचं. त्यानंतर तुम्ही तुमच्या गावामध्ये शनीचं मंदिर असेल किंवा तुमच्या <clears throat> गावात शनीचं मंदिर नसेल तर मारुतीचं मंदिर असेल तिथे जा आणि शनी स्तोत्र किंवा शनी कवच ह्याचं एक पठण करा. तुम्ही मंदिरात जाऊन का करायचं, तर कारण मंदिरातलं वातावरण हे शांत, निर्मळ आणि खूप सुंदर असतं. घरात आपल्या सतत काहीतरी बोलणं असतं, कुणाचं काम असतं, कोणी बडबडत असतं, कोणी काय करत असतं, तर त्यामुळं आणि मंदिरातली जागा जी आहे, मंदिर जे आहे ते निर्मळ आणि तिथे कुठल्याही प्रकारची निगेटिव्हिटी नसते. तिथे नेहमी शांतता, तिथे सकारात्मकता असते आणि ती सकारात्मकता आपल्याला मिळावी म्हणून आपण मंदिरात ही सेवा जाऊन करायची आहे. उद्या तुम्ही सकाळी तुमचं आवरल्यानंतर तुम्ही शनी मंदिरात जायचं आहे. शनी मंदिरात जाताना तुम्ही काळे उडीद, मीठ, काळे तीळ, <clears throat> त्यानंतर मोहरीच्या दिवा, तेलाचा दिवा, मग रुईच्या पानाची माळ, रुईच्या फुलाची माळ, हे सगळं घेऊन जायचं, तिथे अर्पण करायचं शनी महाराजांना. आणि त्यानंतर तुम्ही शनी स्तोत्र किंवा शनी कवच एकदा वाचा, 7 वेळा वाचा चालेल, पण ते तिथे जाऊन करून या. त्यामुळं तुम्हाला जी शनीची साडेसाती लागलेली आहे, शनीचा दोष लागलेला आहे, हा सगळा निघून जाईल आणि तुम्हाला शनीचा आशीर्वाद मिळेल आणि तुमच्या घरात सुख, शांती, समाधान येईल. तुम्हाला जे काय दोष आहेत ते सगळे निघून जाऊन तुम्हाला त्याचा आशीर्वाद मिळेल. तर हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त मित्र, मैत्रिणी, नातेवाईक, शेजारी, संबंधितांना शेअर करा, कारण त्यांना कुणाला जर शनीचे साडेसाती असेल तर ते शनीची साडेसाती निघून जाईल आणि त्यांचंही चांगलं होईल. दुसऱ्याचं चांगलं चिंता स्वामी समर्थ महाराज तुमचं नक्की चांगलं करतील. मी नेहमी व्हिडिओमध्ये सांगत असते, दुसऱ्याचं चांगलं केला तर तुमचं नक्की चांगलं होईल. माझ्या व्हिडिओला जास्त लाईक करा, शेअर करा, व्हिडिओला कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त नवीन कोणी असेल त्यांनी सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.